नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत कांदा भजी म्हणजेच खेकडा भजी बनवूया. ही कांदा भजी कुरकुरीत व टेस्टी होण्यासाठी कांदे कापण्याची, पीठ भिजवण्याची, तेलात भजी सोडण्याची व भजी तळण्याची विशिष्ट अशी पद्धत व्हिडिओत सांगितली आहे. तुमची भजी कुरकुरीत होत नसतील तर एक ट्रिकही पुढे सांगितली आहे. त्यासाठी चार मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांद्याचा वरचा भाग काढून टाकला आहे. ह्याचे दोन भाग करूया. कांद्याच्या मुळाकडचा व देठाकडचा भाग कापून टाकूया. हा उभा व पातळ कापून घेऊया, त्यामुळे कांदा मोकळा करायला सोपे जाईल. ही कांदा भजी आपल्याकडे पावसाळ्यात तर खातातच, पण वर्षभरही आवडीने खातात. सर्व कांदे कापून घेऊया. एका बोलमध्ये कापलेले कांदे. ह्या कांदा भजीलाच खेकडा भजीही म्हणतात. अशा पद्धतीने कांदा उभा व पातळ कापला आहे. त्यावर चवीनुसार मीठ मिक्स करूया. मिठामुळे कांद्याला पाणी सुटते. ही कांदा भजी करताना काय चुका होऊ शकतात हे व्हिडिओत सांगितले आहे, तसेच त्यावरील योग्य उपाय सांगितले आहेत. कांदा अशा पद्धतीने दाबून मोकळा करूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कांद्याला पाणी सुटले आहे, मोकळा झाला आहे. हा मोकळा केल्यामुळे भजी कुरकुरीत होतात, चवीलाही छान लागतात. आता इतर साहित्य घालूया. दोन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा छोटा चमचा ओवा कुस्करून घालूया, त्यामुळे भजीला खूप छान फ्लेवर येतो. जिरे अर्धा छोटा चमचा, बेडगी लाल तिखट एक छोटा चमचा. व्यवस्थित मिक्स करूया. मिठामुळे कांद्याला पाणी सुटले आहे. आता बेसनपीठ घालूया. त्यासाठी एक कप बेसनपीठ घेतले आहे. हे थोडे घालूया, मिक्स करूया. कांद्यात जेवढे बसेल तेवढेच बेसनपीठ घालावे. जास्त घातले तर भजी मऊ होतात, कुरकुरीत होत नाहीत. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने कुरकुरीत कांदा भजी करून बघा. पाऊस पडत असताना गरम गरम चहा व त्यासोबत ही भजी खाण्याचा आनंद नक्की घ्या. अशा पद्धतीने पाणी न घालताच बेसनपीठ भिजवले आहे. ह्यासाठी आपल्याला एक कप बेसनपीठ लागले आहे. तुम्हाला थोडे कमी किंवा थोडे जास्त बेसनपीठ लागू शकते. तुमचे पीठ कोरडे झाले, एकजीव झाले नाही तर त्यात एक दोन चमचे पाणी घालू शकता. पाणी जास्त घातले तर भजी मऊ होतात, कुरकुरीत होत नाहीत.
पिठात एक मोठा चमचा गरम तेल घालूया. गरम तेलामुळे कांदा भजी खूप कुरकुरीत होतात. पीठ भिजवून जास्त वेळ ठेवले तर पिठाला जास्त पाणी सुटेल व भजी मऊ होतील. त्यामुळे पीठ भिजवल्यावर जास्त वेळ ठेवू नये. कढईत तेल गरम केले आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम आहे. आता कांदा भजी तेलात कशी सोडायची ते बघूया. पीठ बोटांवर पसरून तेलात सोडावे. गोल करू नये, आकार देऊ नये, त्यामुळे त्यांना वाकडा तिकडा आकार येतो. तेल खूप गरम असेल तर भजी कुरकुरीत होणार नाहीत. ह्या पद्धतीने कांदा भजी नक्की बनवा आणि तुम्हाला कोणती भजी जास्त आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. ही कांदा भजी सोनेरी तांबूस रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. भजी पसरून सोडल्यामुळे कुरकुरीत होतात. सर्व बाजूंनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. ह्यातच मध्ये कापलेल्या चार ते पाच हिरव्या मिरच्या तळून घेऊया. ह्यामुळे कांदा भजी अजून चवदार होतील व मिरच्या तळण्याची वेगळी प्रोसेस करावी लागणार नाही. मिरच्या तळल्या आहेत, काढून घेऊया. मिरची मध्ये कापली नाही तर ती तेलात फुटते व अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यावर मीठ. अशा पद्धतीने मिरच्या तळल्यामुळे वेळही वाचतो. कांदा भजीला सोनेरी तांबूस रंग आला आहे, कुरकुरीत झाली आहेत. भजी जास्त तळली तर ती करपतात व रंगही काळपट होतो. ह्या पद्धतीनेच सर्व कांदा भजी तळून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने कांदा भजी बनवली तर शंभर टक्के कुरकुरीत होणारच. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. जर कुरकुरीत झाले नाही तर दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ मिक्स करा. आता कुरकुरीतपणा बघूया. हे खूपच कुरकुरीत झाले आहेत. तयार आहे कुरकुरीत कांदा भजी किंवा खेकडा भजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.